कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती ॲडव्होकेट राजेश्वर आबा चव्हाणसह उपसभापती तसेच सर्व संचालकांनी अंबाजोगाई मार्केट यार्डातील अतिक्रमण हटाव संदर्भात कठोर भूमिका घेतल्यानेच ही मोहीम आज यशस्वी झाल्याची चर्चा होत आहे. ॲडव्होकेट राजेश्वर आबा चव्हाण यांनी सभापती पदाचा पदभार घेतल्यानंतर अनेक क्रांतिकारी निर्णय तर घेतलेच, आज पावेतो एकाही सभापतीला जे शक्य झाले नाही ते सभापती ॲडव्होकेट राजेश्वर आबा चव्हाण यांनी आपल्या राजकीय संबंधाचा फायदा घेत अंबाजोगाईच्या मार्केट कमिटीला कृषी खात्याची तब्बल 5 एकर जागा मिळवून दिली. त्या जागेत काय काय नवीन प्रकल्प राबवायचे तोही पुढील योजनेचा नकाशा तयार आहे. मार्केट कमिटीच्या आवारात अतिक्रमण वाढले होते. अतिक्रमण हटाव मोहिमेसाठी कोणीही पुढाकार घेत नव्हते. सभापती ॲडव्होकेट राजेश्वर आबा चव्हाण यांनी संचालक मंडळासमोर प्रस्ताव ठेवला. सर्वांनी तुम्ही घ्याल तो निर्णय, त्या निर्णयासोबत आम्ही आहोत अशी साद घातली. त्यानंतर सभापती राजेश्वर आबा चव्हाण यांनी मोंढा यार्डातील अतिक्रमण हटाव मोहीम आखली. ध्वनिक्षेपकावरून जाहीर सूचना सर्व अतिक्रमणधारकांना देण्यात आली. खुल्या जागेवरील बेकायदेशीर अतिक्रमणधारकांनी आपले नुकसान टाळण्यासाठी केलेले अतिक्रमण स्वतःहून काढून घेतले. त्यामुळे त्यांच्याकडे यंत्रणा नेण्याची मार्केट कमिटी प्रशासनाला गरज पडली नाही. एका खुल्या प्लॉटवर असलेले अतिक्रमणधारकांना समजावून सांगण्याचा पोलीस तसेच मार्केट कमिटी प्रशासनाने प्रयत्न केला, मात्र अतिक्रमणधारक ऐकना. त्यावेळी पोलिसांनी आपला खाक्या दाखवताच अतिक्रमणधारकाने स्वतःहून सामान हलवण्याचे मान्य केले. सदरील अतिक्रमणाच्या जागेवर सामान हटवताच JCBने अतिक्रमण काढण्यात आले. औद्योगिक वसाहतीचे त्या 10 गाळ्यासंदर्भात स्थगित आदेश आला असला तरी सदरील व्यापाऱ्यांनी मार्केट कमिटी प्रशासनाला सहकार्य केले तर त्यांचाही प्रश्न मार्गी लागू शकतो. प्रकरण न्यायप्रविष्ट झाल्याने न्यायालयाकडून निर्णय होईल अशीही चर्चा मोंढा परिसरात ऐकवास मिळत आहे. आता या अतिक्रमण निघाल्यामुळे मोंढा परिसरातील जो मैदान होता त्या मैदानावर खुले झाले असल्याने सर्वत्र नागरिकांनी या संदर्भात समाधान व्यक्त केले.